Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मोटारसायकल चोरी करणारा गुन्हेगार अंड्या वडतिले हा एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध. शहरातील जेलरोड पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार मोटारसायकल चोर आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले, वय 25 वर्ष, याचा गुन्हेगारीचा उंचावलेला आलेख लक्षात घेऊन त्यास एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध केले. पोलीस आयुक्त यम राजकुमार यांनी शुक्रवारी 24 मे रोजी त्याच्याविरुद्ध एमपीडीए अधिनियम 1981चे कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून शनिवारी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले. भवानीपेठ मराठा वस्तीतील रहिवासी आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले हा मागील काही वर्षापासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून मोटारसायकल चोरी, घरफोडी, जबरी चोरी करताना इच्छापूर्वक दुखापत करणे, गैरकायद्याची मंडळी जमविणे, तडीपार आदेशाचा भंग करणे, घराविषयी आगळीक, दगडफेक करणे आणि घातक शस्त्रांनी धमकी देणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदाराच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे 18 गुन्हे दाखल पोलीस आयुक्ताच्या अभिलेखावर दिसते. आकाश उर्फ अंड्या वडतिले यास त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी 2020मध्ये महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार आणि 2021मध्ये एमपीडीए कायद्यान्वये प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्याहून अधिक अनेक वेळा कारवाया होऊनही आकाश उर्फ अंड्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. त्यामुळे त्याचे गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एमपीडीए अन्वये स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त यम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, पोलीस उपनिरीक्षक विशेंद्रसिंग बायस, एमपीडीए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police शिपाई अक्षय जाधव, पोलीस शिपाई विशाल नवले यांनी पार पाडली.